दिवाळी आली आणि गावाकडे जाता रिक्षा घेऊन तर सावधान, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर रिक्षाचा नंबर लावला दोन तीन दिवसापूर्वी, तर फायनली नंबर आला. तर फायनली लगेच शॉपमध्ये गाडी घेतली. भाऊ आहे का नाही, पण किती टाईम लागला? दोन तास लागले. हा नाद करते का? तर गाडीचे लगेच काम सुरू केलं, लगेच गाडी उचलली हिंदी, लगेच एका साईडने उचलली भाऊने गाडी, नादच नाही. दोन दोन गाडी उचलाला, लगेच दुसऱ्या साईडने जॉक लावून उचलली गाडी भाऊने, नाद करते का? अय मग काय केलं, पहिल्यांदा त्यांनी ऑइल काढलं गाडीतलं, कारण की ऑइल पण चेंज करायचं आपल्याला, कारण की गावाकडे जायचं आहे, त्यामुळं गाडीची पूर्ण काम करायचं आपल्याला, काहीच सोडायचं नाही, कारण की गाडीनं प्रॉब्लेम द्यायला पाहिजे आपल्याला. मग भाऊला म्हणलो द्या ना भाऊ, बाटलीत पेट बा बाटलीमध्ये ऑइल टाकून द्या म्हणलो, कारण की ऑइल लागते आपल्याला कधी ना कधी. मग लगेच घेतलं समोरचं टायर खोलायला, गारा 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 गार मशनी असतात त्यांच्या मागचं पण टायर खोलले, लगेच दुसरं पण टायर, लगेच तिसरं पण टायर खोलून घेतलं लगेच. लगेच त्यांना म्हणलो हे बघा. तर टायर खोलल्यानंतर लगेच ड्रमला बघितलं का गाळा आला का नाही, म्हणलं गाळा ड्रमला गाळा नाही, चालतं ड्रम चांगला आणि लायनर पण चांगले होते. लगेच काय मग भाऊनी तिसरं पण टायर खोलून मस्तपैकी साफ करून घेतलं. धुराळा हा राव बघा, नुसता धुराळा, कसा धुराळा असतो हा लायनरचा घासलेला. तिन्ही टायरवर भाऊनी लगेच हवा मारली मस्तपैकी, हे बघा धुराळा, ड्रममध्ये पण हवा मारून घेतली लगेच. चला म्हणलो कसा आवाज येतोय, घासघूस घासघूस. पॉलिश पेपर मारायला लागतो यासाठी, कायसाठी लायनरवर, जेणेकरून ब्रेक पण व्यवस्थित लागते आणि ड्रम पण आपला खराब होत नाही. आणि व्यवस्थित पुसून घ्यायचे, मधले धूळ फीळ सगळे काढून घ्यायचे मित्रांनो, हे लक्षात ठेवा कधी पण. आणि ला लायनरवर पॉलिश पेपर मारायचाच. मग शेवटी सगळं पॉलिश पेपर सगळं झालं मारायचं, लगेच फिटिंगला घेतलं टायर लगेच.
खाली खाली नट.
गाडीचा मीटर होता बंद, त्यांना म्हणलं फक्त खोलून बघा काय प्रॉब्लेम आहे. भाऊने लगेच खोलायला घेतला, हे बघा पूर्ण खोललाय त्याला.
त्याला खोललं तर काय?
फिटर म्हणला अरे बापरे हे तर खराब झालं, नवीनच टाका लागेल. म्हणलं द्या टाकून, आता काय करता. बल्ब पण चेंज, बल्ब पण गेले उडून, दोन्ही बल्ब उडून गेले. आता बल्ब पण टाका लागेल काय, बल्ब पण लागणारच आपल्याला. भाऊला मग चला आता एक एक खर्च वाढत चाललाय, आता काय राहिले बघत, आता प्लग पण बदलून टाकूत म्हणले. म्हणलो टाका बदलून, दोन वर्ष झालं प्लग बदलले नाही, द्या म्हणले बदलून. म्हणून लगेच बदलले घेतले, दोन्ही बदलून टाका, कारण की लांब प्रवास करायचा म्हणजे आपल्याला प्लग बदलायची गरज आहे, कारण की सांगतात नाही प्लग कवा उडू शकते कवा नाही सांगता येत नाही. तर म्हणलो आता काय नादच नाही, दोन्ही प्लग टाकून द्यायचे म्हणले आपल्याला. आता ही जाळी घेतली लगेच, प्लग घेतले, दोन बल्ब घेतले आणि ऑइल फिल्टर पण घेतले लगेच. म्हणलं लगेच चेंज करून टाकूत. आणि ही जाळी ही जी जाळी आहे इंजिनच्या आसपास बसते जाळी, पैसे तर लागणारच भाऊ आपल्याला, नाद करते का. तर लगेच जाळी, हे जाळी मी पहिल्यांदाच बसावं लागले, कारण ह्याच्यावर मी जाळी कधी ब- खोलली पण नव्हती आणि बदलली पण नव्हती. तर हे म्हणले जाळी बदलाच लागेल, म्हणजे म्हणलं ते टाकून. किती रुपयाची जाळी ही? सत्तर रुपयाची जाळी होती, ऑइल इंजिनच्या खाली बसती. त्या म्हणलो टाकून, कारण आ- जाळी पण खराब झाली. चला म्हणलो टाकून द्यायची आता, काय म्हणलो आता, त्याशिवाय पर्याय नाही हो. ऑइल फिल्टर पण लगेच चेंज करून टाकलं, लगेच खोलून लगेच टाकून द्यायचं. तर मित्रांनो, गावाकडे जाताना गाडीचे प्लग नक्की बदला, कारण की प्रवास जास्त आहे आणि रनिंग जास्त आहे, त्यामुळे गाडी गरम राहणार आपली. आणि जाता वेळेस का गाडीला सत्तर ऐंशी किलोमीटर झाले की थोडा स्टॉप करा, गाडी थंड होऊन द्या, नंतर पुन्हा प्रवास करा. जास्त गाडीला लोड देऊ नका मित्रांनो. तर दोन्ही प्लग बदलून टाकले. बरं म्हणलं रबर खराब झालं का रबर बदलून टाका, नाही म्हणले रबर चांगलं आहे. तर हे जे आपलं मीटरचं गिअर होतं जे खराब झालं होतं बघा, तर फायनली ह्याला नवीन टाकायला लागतं आता, कारण की त्याला गाळा पडला होता भरपूर. कारण की आतले गिअर टाकून बघितले आम्ही, पण आतले गिअर काय फिरत नव्हते. चला म्हणलं नवीन टाकावं, ह्याची किंमत पण भरपूर, त्याच्यामुळे जास्त पैसे वाढले गाडीचे. त्याला म्हणलं भाऊला म्हणलं मस्तपैकी गिरीस लावून टाक, जेणेकरून कमीत कमी दोन तीन महिन्यानंतर गिरीस मारायची गरज पडली ना पाहिजे म्हणलं. लगेच लावायला घेतलं पटकन लगेच, कारण की मीटर पण बंद होतं त्यामुळं, आणि रनिंगचा अंदाज पण कळत नव्हता, रा- गाडीची रनिंग किती झाली किती नाही, त्यामुळे म्हणलं टाकूनच द्यावं. भाऊने आणलेलं मशीन लगेच, काय हे मशीनमध्ये का माहीतच नाही. तर विचारले मी काय आहे मशीनमध्ये, ते म्हणले हे ऑइल मशीन आहे, आम्ही मागाने ऑइल टाकत नाही, डायरेक्ट मशीनद्वारे ऑइल टाकतो म्हणले गाडीमध्ये. चांगली आयडिया म्हणलं तुमची, भारी मशीन आहे म्हणलो. इंजिनमध्ये ऑइल टाकलं, हे बघा ऑइल कसं पडत आहे, पडतंय की नाही. लगेच फिल्टर पण साफ करून घ्यावं म्हणलं, म्हणलं फिल्टर नवीन टाकायचं का, काय गरज नाही म्हणलं, ओके फिल्टर आहे म्हणले, चांगलं फिल्टर आहे, त्याला हवा मारून मस्तपैकी घाण काढली सगळी त्यातली हवेच्या प्रेशरने, आणि तेच फिल्टर लगेच फिट करून टाकलं. आता हे कडलं ऑइल कुठलं आपलं gearbox oil, gearbox oil पण लगेच चेंज. गिअरबॉक्स ऑइलमध्ये जास्त ऑइल बसत नाही, तीनशे साडेतीनशे चारशेच्या पाच एम एलच्या आसपास ऑइल बसतं त्यामध्ये. लगेच गिअरबॉक्समध्ये पण ऑइल टाकून घ्यायचं लगेच.
त्यात किती बसतं? तीनशे.
आता brake light check, brake light check करत बोललो, बल्ब नवीन टाकले चेक होते का नाही. तर बघितलं तर काय बघतो का, अरे बापरे हे काय लागते ना ब्रेक लाईट. पहिले ब्रेक लाईट लागत नव्हती, खराब झाली ती पूर्ण, दोन्ही बल्ब शॉर्ट झाले ते, काय लक्षात आलं नाही माझ्या. हे बघा रनिंग लगेच गाडीचं रनिंग मीटर चालू झालं आपलं. खर्च केला हो, सहाशे रुपयाचं किट टाकली ती. लगेच ग्रीसिंग मस्तपैकी, भाऊला म्हणलो मग काळं ग्रीस काढून टाका म्हणलो आतलं सगळं.
काळे ग्रीस काढल्यानंतर लगेच नवीन ग्रीस टाकलं, पांढरं फेक ग्रीस. गाडी अशी मोकळीच पळाली पाहिजे. कपामध्ये पण ग्रीस भरा म्हणलो त्यांना लगेच, आणि आपण सांगायचं त्यांना कपात भरा, हे करा, करतात. लगेच टायरच्या साईडला पण ग्रीस कसं आलं हे बघा, सगळं काळं ग्रीस निघून पांढरं फेक ग्रीस आल्यानंतर. निप्पल चांगले पाहिजे आपले फक्त, जेणेकरून ग्रीस पास होत आहे.
ऑइल टाकलं का?
समोरचे एक्सलेटर, गेअर, क्लच त्यामध्ये पण ऑइल टाकून घेतले लगेच.
वायर ओके ना? अर्ध्या रस्त्याला जर
ओके, जाताना कमीत कमी एक दोन केबल सोबत ठेवायचं, अचानक जर काही इमर्जन्सी लागली तर आपल्याला.
नाही चेक केलं.
चला म्हणलं बॅटरी बघूत, कारण की बॅटरीमध्ये पाणीच टाकलं नव्हतं लई दिवस झालं. तर फायनली बघितलं तर बॅटरी खोलले, दोन वर्ष झालं मी बॅटरीत पाणी टाकलं नव्हतं. तर खोलली तर बघितलं तर काय कोरड्या फट बॅटऱ्या पडल्या सगळ्या. हे बघा, अरे बापरे, म्हणलो टाका म्हणलो पाणी. आता दोन बाटल्या पाणी बसलं बॅटरीमध्ये. बरं झालं म्हणलो जळली नाही, तर म्हणलो अजून चार पाच हजार रुपयाला बांबू बसला असता बिनकामाचा. मग फायनली पाणी टाकून लगेच फिटमेंट सुरू केली. बॅटरीच्या चिमट्याने लगेच गिरीस लावून घ्यायचं, जेणेकरून त्याला कार्बन येत नाही. आणि चेसीचे बोल्ट लगेच टाईट करून घ्यायचे, थोडे लूज झाले रनिंगमध्ये, लूज होतातच ते, लगेच टाईट करून घेतले दोन्ही साईड. डोरचे बोल्ट पण टाईट करून घ्यायचे, स्क्रू, त्याला पण ग्रीस ऑइल करायचं. हे बघा कुत्र्याने सीट एवढं खराब करून टाकलं ना, अख्खा खड्डा करून टाकला. आता त्याला गावाकडे गेल्यानंतर बनवता येईल. हँडलला ग्रीस लावून घ्यायचं मित्रांनो, हँडल मोकळं राहतं आपल्या लगेच. लगेच रिव्हर्स गिअरच्या साईडला पण ग्रीस लावून घ्यायचं. मरगाडचा नट खराब झालता, म्हणजे निघला होता, म्हणलो घ्या टाकून. आता रनिंगमध्ये असं खुडखुड खुडखुड रनिंगमध्ये आवाज येत होता त्याचा. फायनली त्याला पण लगेच त्याचं पण काम करून घेतलं. आणि जे गाडीचं काम आहे आपल्या ते पूर्ण करून घ्यायचं मित्रांनो, तरच गाडी गावाकडे न्यायची. तर फायनली आपल्या गाडीचं काम होत आलं आता मित्रांनो. कशी दिसती राणी आपली, बघितली का? आता शेवट ऑइल चेकअप, इंजिनमध्ये ऑइल खरंच तेवढं गेलं का ते एकदा बघून घ्यायचं आपण.
कुठपर्यंत इथपर्यंत ठेवायचं ना?
आहे की नाही? हा बरोबर आहे.
हां.
तर फायनली गाडीचं पूर्ण काम झाले आपलं. खूप टाइम लागला चेक करायला, नवीन पार्ट टाकायला. तर चला म्हणलं आता भाऊला म्हणलं मस्तपैकी राईड मारू, कशी पडते गाडी, ड्रंग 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 मस्त लगेच राऊंड मारायला आलोच बाहेर आम्ही. तर चला म्हणलं एखादा बल्ब नवीन टाकत. तर बघितले काय, ह्या एका बल्बाची किंमत सहाशे रुपये. अरे बापरे, दोन बल्बाची किंमत किती झाली बाराशे.
नाही, बाहेर नाही केलं ते.
नको म्हणलो त्यांना, बिल बघा म्हणलो किती झालं आपलं, जाऊ दे आता.
करतात जास्त.
तर फायनली बिल हे झालं आपलं सगळं. किती रुपये, बावीसशे चाळीस रुपये फायनली बिल झालंय. वातावरण आपल्याला काय सांगून येत नाही, मध्येच गरमी मध्येच थंडी. चला आता ऊन पडलं तर चला म्हणलं आता गार गार पाणी प्यावं. लगेच तिथंच होतं पाणी सोय होती मस्तपैकी. चला म्हणलं पाणी पिऊन घ्यावं लगेच. तर चला मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. गावाकडे सावकाश जा, सावकाश या. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण गाडीचं काम झालं आहे आणि पूर्ण गाडीचं काम केल्याशिवाय तुम्ही पण निघू नका. बाय.